बाबा, तुम्ही आज काय खाणार?
श्रीखंड पुरी.
अरे वा, हे बघा श्रीखंड पुरी. बाबा बोला, मंडळी जेवायला या. बाबाला या.
जेवायला या.
जेवायला या. बघा, दर्शन करता बघा बाबा, बघा बाबा पंढरपूरला नाही गेले, लाईव्ह दर्शन घेतलं बघा बाबाने विठोबाचं.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
चला मंडळी, संध्याकाळचे 7:30 वाजत आले आणि आता मी आहे ना मस्त पीठ मळून घेतलं आहे. बघा, पुरीचं पीठ छान मस्त मळून घेतलेलं आहे. आता मी हा ना डब्यामध्ये घेते. तर मी बाबासाठी हे घेतलेत पुरी बनवायला, मस्त गरम गरम तिथे पुरी बनवेन मी. तर माझं पिल्लू पण झोपले म्हणून जरा मी आज पुढे नाही गेली. हा बघा झोपले बिचारा अजून. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? नाही, मगाशी सुरुवात म्हणजे मगाशी तुम्हाला दाखवलं मी की आपण पुरी करायला घेतलेली आणि ब्लॉगला मी आता सुरुवात करते. तर पुन्हा एकदा आपण ब्लॉगला सुरुवात करूया मस्त. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर बघू शकता आता संध्याकाळ होऊन तर गेली. मगाशी मी 7 वाजता इथे घरी थांबलेली आणि 7 वाजता गेलेल्या बाबाच्या इथे नाश्ता घेऊन. तर मंडळी मी आज नाही गेली नाश्ता घेऊन बाबाला, तो गेलेले एकटेच, कारण की हा अंशू आहे ना कॉलेजवरून आला आणि झोपलेला, आराम करत होतो. कारण की तर त्याला आराम करायला लागतो. तो मला बोलला, मम्मी बाबाची तुम्ही आल्यावर नाही येणार, थोडा मी झोपेन, कारण की त्याला ना पूर्ण दिवसभर तो कॉलेजला असतो अंशू. कॉलेजला म्हणजे हां हां हां, डायरेक्ट कॉलेज नंतर तिकडे स्कूलमध्ये, त्यांच्या कॉलेजमध्येच तो फुटबॉलला थांबतो संध्याकाळपर्यंत 5पर्यंत.
कॉलेज नंतर फुटबॉल. कॉलेज नंतर फुटबॉल.
तर 5 वाजता घरी येतो तो. तर तो आल्यानंतर जरा जे नाश्तावर करून तो एक तास आराम पण करतो, आमची त्याला सवय आता. तर मग मंडळी मी नाही गेली बाबाच्या इकडे, ओ गेलेले. तर ओ तिथे गेले तोपर्यंत मी मस्त तुम्ही बघितलाच तुम्हाला आपण पुरीचा पीठ वगैरे मळून घेतलेला आहे. तिथे पुरी बनवणार आहे बाबासाठी मस्त आज गरम गरम गोड गोड खायला ना. तर चला आता निघूया आपण, जाऊया बाबाजवळ आणि पुन्हा एकदा तिकडे सुरुवात करूया ब्लॉगला. आज बघूया जेवणाचा काय बेत आहे ते. चला मस्त, बाय बाय. आणि आज आहे शनिवार आणि उद्या आहे रविवार, म्हणजे सुट्टीचा दिवस, माझा दिवस. तरी या गद्याने आहे ना उद्या 7 वाजता याला फुटबॉलला जायचं आहे असा मला बोलला. आल्या आल्या मला बोलला उद्या पण बोलतो माझा आहे, म्हणजे संडे पण देत नाही, एक दिवस पण देत नाही असा हा मुलगा. बघा हे बघा याचं बघा, हे बघा असं नाटक असतं याच्या घरात. एक दिवस फक्त मागितला तो पण त्यांनी दिला नाही आम्हाला. बघा मंडळी, फक्त एक दिवस.
हा, याला संडे पण नाही जायत मम्मी पप्पाची जरा एकदा आराम, सुट्टी का झोपायला भेटेल, काय भेटेल. तर बघा मंडळी, शनिवार रविवार एक संडे सुट्टी भेटते, ती पण नाही भेटणार आता याच्यामुळे. तर चला जाऊया आता, राहू द्या. ह्याला काय खेळायचंच आहे फुटबॉल, त्याचं तर काहीतरी तो बोलते मॅच जवळ आले, मॅच जवळ आले.
उद्या पण एकादशी पण आहे ना.
हां, आणि उद्या एकादशी आहे, रविवार, आपल्या मस्त पंढरपूर. आई पण तिकडेच आहे मस्त पंढरपूरला. तर बघूया आज मस्त आई आपली सोमवारी येणार आहे घरी. तर आज
आईला सांगितलं काय नको आणू, काय नको, काहीतरी घेऊन ये ना.
<laughs> नाही म्हणून तर तुम्हाला पहिल्या पण ब्लॉगमध्ये बोलली, आईला असं सांगायचं का आई आणा, आई आणा, ते आणा, ते आणा, सगळं घेऊन ये.
सवयच आहे आईला.
मग आई तेव्हा नाही आणणार ना.
अरे हे बघ.
हो का? छोटा असताना पहिला आईने किती त्यांना गाड्या, किती काय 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 पहिल्यापासून लहान असताना आईने त्यांना पहिल्यापासून आणलेलं आहे. म्हणून त्या आईला एक आदत आहे. आईचं म्हणणं असं आहे का पंढरपूर यात्रेला गेल्यावर छोट्या म्हणजे छोट्या मुलं असू दे का मोठ्या असू दे, काय तरी त्यांना घेऊन यायचं.
घेऊन ये.
म्हणजे ते ती प्रत्येक मुलं म्हणजे असे वाट बघतात का आमची आई काहीतरी आम्हाला आणेल, छोटा वस्तू असू द्या किंवा मोठी वस्तू असू द्या. तर ती एक हाऊस बोलतात ना, तुम्हाला माहितीच असेल, आपण बोलून फायदा नाही. मला पण आणते आई, पण आणते, आम्हाला पण आणते, सर्वांना काय ना काय घेऊन येते, काय ना काय आणतेस.
काय ना काय घेऊन ये.
या ना पहिला खूप गाड्या वगैरे आणल्या त्या आईने मस्त मस्त. नाही शिव, आता काय नाही आणणार ना तुला असं फुटबॉल बिटबॉल काय नाही भेटत तिथं पंढरपूरला. तर चला
हलका वाल बेटा, हलका.
<laughs> राखातो राखातो घरात घरात राखातो बघा. तर चला मंडळी, आता निघूया आणि जाऊया बाबांजवळ डायरेक्ट. आणि तिकडे गेल्यानंतर, बाबाजवळ गेल्यानंतरच भेटते मी. चला बाय.
Bye bye.
पुन्हा एकदा आलो आपण मस्त आईच्या इकडेच आणि बाबा आता आपले रेडी होतात मस्त. बाबाची बत्ती वगैरे सगळं झाले आणि नाश्ता पण झालाच. आणि म्हणजे ताई आलेली तर ताईने पण नाश्ता आणलेला दाबेली बघा, संदीप भाऊला दाबेली आणलेली. तर आता हंशू एक खातोय ह्याच्यातली. तर चला हे बघा, दोन दाबेली आणलेली ताईने. नाश्ता आणलेला का काय हेच आणलेली दाबेली, दाबेली आणलेली.
काय दाबेली वडापाव मी आणले ते.
तर हा, तर संदीप भाऊला एक दिली आणि एक आता अंशू बोलते मला पाहिजे, मग एक देते अंशूला.
हम्म.
आणि मी आता आलेल्या पहिले इथे सलाड करून घेतला आज बाबाला जरा काहीतरी मस्त हेल्दी व्हेजिटेबल मस्त.
हम्म.
इथे काकडी बघा, काकडी वगैरे कटिंग करून घेतली, मस्त बारीक चिरून घेतले आणि असे जरा कंटेनर भरून मी ठेवते नंतरला, नंतर जेवणावर खायला मस्त. तर ही तयारी केली आणि आता मस्त हे झाल्यावर आपण पहिला काय करायला घेऊया. बाबा आज काय खाणार?
पुरी. बाबाला विचार काय खाणार, मला काय.
बाबाला विचारते आज काय खाणार ते. आणि हे मी घेऊन आले, तुम्हाला नाही सांगत मी, हो याला सांगते, आपले याला, आपल्या फॅमिलीला. तर हे आहे ना, हे मी माझं घेऊन आले, आईचं नाही आहे ना, आणि तुम्ही मला जमणार नाही म्हणून मी आपल्या लाटण्या घेऊन आले मंडळी. तर आता ही दाबेली पहिला अंशूला देते आणि दुपारी आज ताईने जेवणामध्ये काय पण दाखवते.
हम्म.
आज ताईने बाबांना बनवलेला मस्त हे बघा डाळ बनवलेली, भात होता. आणि इकडे काय आता आणले ताईने, ही भाजी आणली मेथीची.
ही भाजी आणले.
बघा मी खाली ताईने दाखवली, खाऊन बघितलं मी लगेच आता थोडीशी. ताई बोलते बघ कडू झाले का, पण नाही बरोबर आहे. बघा मस्त मेथीची भाजी आणले. आणि आता मी बनवते मस्त आपल्यासाठी मस्त पुरी बनवते गरमागरम. बाबाला श्रीखंड पुरी खाऊया मस्त ना. श्रीखंड पुरी आपण नंतर खाऊया, त्याच्या पहिले आपण जेवूया. आणि जेवणामध्ये आज मी काय नाही बनवत, कारण की आज जरा असं वाटतं की पार्सल मागवावं.
मग मी पनीर चिलीची ऑर्डर दिलेली आहे.
हा नाही, बाबाची इच्छा होती पनीर चिली, पनीर चिली काल पण बोला ना बाबा, तर मला एवढी खास नाही पनीर चिली मंडळी, म्हणून मी विचार केला बाबाला तिथूनच ऑर्डर करू हॉटेलमधून.
हम्म.
तर बाबासाठी जरा एक डबा ना, एक डबा सांगितलं बाबासाठी, बाकीचं सगळं हे आहे.
एक डबा आणले.
आणि मी तर श्रीखंड पुरीच खाईन.
चला, आता आपण मस्त एक रील्स शूट करूया भाऊ बरोबर. आणि तुम्हाला बाबाची आणि माझी कालची रील्स कशी वाटली? हा, कालची नाही, बाबासोबतची कांदेवाडीची तुम्हाला कशी वाटली रील्स ते पण कमेंट करा.
बरोबर.
आता मस्त आपण पुरी बनवूया गरमागरम. आणि ना कालच्यासारखी आपण एक बरोबर, आता कालच्यासारखी काय, जशी आपण काल एक रील शूट केलेली बाबावर थोडीशी मस्ती, तर आज पण आपण एक छोटीशी व्हिडिओ शूट करूया बाबाबरोबर. चला, तोपर्यंत हे बघा, मी आता अशी लाटून घेते पटकन मस्त गरमागरम. आणि बाबाचा एक तुम्हाला एक रील शूट दाखवते कशी बघा, आमचा बाबा व्हिडिओ करणार आहे. चला, इथे ऑर्डर केला तर फ्राईड राईस नंतर ओपन करते. आणि इथे पनीर चिली आणि हा फ्राईड राईसची ग्रेव्ही आहे ना. आणि आपल्या पुरी पण इकडे रेडी आहे बघा, पुऱ्या पण रेडी आहेत मस्त. हे बघा, पुऱ्या पण तयार आहेत. आज मी नाही बनवले पनीर चिली, <laughs> मी बनवले. ही पार्सल आहे, ही ताईन दिलेली आहे. आणि मी पुरी बनवली, श्रीखंड पुरी मस्त. आणि हे बघा मस्त आजचं जेवण, ताट वाढून घेतली. आणि आता संस्कार पण आले, तर तीन ताट त्यांना पहिला वाढली, मग ओल आणि मला पण वाढून घेते मस्त. आणि आजची आपली डिश रेडी. आता मस्त बाबाला, संस्कारला आणि अंशूला माझ्या जेवण देते पटकन. आणि ओ आणि मी थोडं वेळात जेवते. चला, हे बघा मंडळी, सलाड विसरली, फ्रीजमध्ये ठेवलेलं मी मगाशी करून. हे बघा काकडी, गाजर. तर आपण हे टेबलवर डायरेक्ट घेऊन जाऊया, कारण की इथे किचन आता पूर्ण भरलेलं आहे बघा. मी जाते तर बाहेरच डायरेक्ट. चला, ठीक आहे. तुला भात आणते मी, बाबाला आणते. म्हणजे तो ग्रेव्ही असं संस्कार ते.
फॅन बंद झालं आहे, फॅन हे
बाबा, तुम्ही ते माणशी टेबल आवाज पुढं कर. हा, दे बाबाला. बाबा थोडं आलाय हा. गरम गरम. हे बघा जेवायला बसले. फारच नाही, फारच
पारस नाही येत ना रे. राईस आणते ना.
ना असं तर करून घ्या, तो भात आहे फ्राईड राईस. याच्यात ठेव, तुला काय नको त्याच्यात ठेव. त्याला भाकरी नको बघा आणखी. बाबा तुम्ही जरासं घ्या भाकरी. फ्राईड राईस आहे, fried rice veg Veg veg.
fried rice.
हा, सगळं भाजीचंच आहे. एक भाकर दिली अख्खी. हा, संस्कार ठेवले, संस्कार खा. त्याला पाहिजे ना अंशूला. कशात टाकू?
मला नको, फक्त ग्रेव्ही टाका.
नको,
चम्मच गुलाबजाम.
गुलाबजाम नको, मग ग्रेव्ही कुठं टाकू?
नको. भातावर.
डायरेक्ट बस. हे बघा, याला फक्त ग्रेव्ही पाहिजे बस. घे, चला बाबा खा, जेवा.
संदेश.
संस्कार येते, संस्कार झाला नाही ना, घ्यायचं ना त्याला. ते राईसची खातील ना ते, हे घे तुला. संस्कार आले बघा जेवायला किती दिवसातून. व्हेज खायला आले, व्हेज.
व्हेज.
आज तो व्हेज खायला आला संस्कार.
बाबाची मुलं आपल्याला व्हेज खावं लागतं.
बाबाच्या मुलं व्हेज आहे आज, नाही तर काही नाही व्हेज. संस्कार व्हेज. बाबा बोला, मंडळी जेवायला या. बाबाला या, जेवायला या.
हा बोल. हा
श्रीखंड पुरी आपण नंतर खाऊ, आता एवढं जेवण आहे ना म्हणून.
<laughs>
याच्यावर बस घे, तुला लागलं तर घे. तू पाच
बाबाला भात नको ना? बाबा नको.
का संस्कार अंशूचा जेवण झाला, आता ओ पण बसले, ओचा पण झालाच.
आता नाही मी कवत बसलो.
मगाशी झाले ते, म्हणजे अंशू संस्कार होते तेव्हा जेवायला बसले आणि बाबा जेवतात अजून बघा आमचे. हे बघा, आता मी पण जेवायला बसली. हे बघा, मला वाढते, मी भाजी वगैरे घेते आणि जेवण घेते. चला, हे बघा, ताट वाढते मला पण. आता जेवण वगैरे घेते आणि तुम्हाला नंतरला भेटते. आता आम्ही श्रीखंडपुरी खाऊ तेव्हा भेटू ना. बाबाला श्रीखंडपुरी खायची आहे म्हणून बाबाला पुरी कमी खा. जेवते बाबा, मस्त आहे बघा, जेवते बाबा. चला, मस्त पोट भरून जेवा. आता आम्ही नंतर भेटू. आता मस्त आमचं सगळं झालं जेवण वगैरे आणि बघू शकता किचन वगैरे क्लीन करून घेतलं, कारण की उद्या उपवास पण आहे. आणि सगळं साफसफाई करून घेतली आईची पण मस्त किचन वगैरे सगळं. आता टेन्शन नाही. आता आपण निघूया घरी, कारण की अंशूला बघा संडे आहे, तर तुम्हाला सांगितलं ना, उद्या तिचा क्लास आहे फुटबॉलचा, तेव्हा 7 वाजता. एक दिवस भेटते आराम करायला, तो पण नाही भेटला. बघा आता भांडी वगैरे झाली सर्व. चला, आता आपण निघूया. Bye bye. कचऱ्याची गाडी, कचरा फेकायचा आहे फक्त मला. आता मस्त सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, संस्कार पण घरी गेला आमचा. तर आता आम्ही मस्त बाबाला शेवटला ठेवलेला गोड गोड खायला पुरी. बाबा बघा जेवण तर बाबा विचारत होता, हे कधी खायचा? <laughs> बाबा जास्त नको, एकच पुरी दिली गोड. तर आता ब्लॉग पण हा, संस्कारला पार्सल दिली, थोडीशी दिली पुरी ताईला पण.
संस्कारला पार्सल दिलं.
हे बघा.
पुरी आणि श्रीखंड.
श्रीखंड अंशूला खायचे होते म्हणून थोडीशी ठेवली अंशूला. मस्त झालं बघायची.
करा मग खायचं आहे.
हा, तर हे घे, घे, हे बघ भरले. जा. बघा कसं खायचं ते बघा. तर चला, आता मस्त उद्या आपल्या एका आषाढी एकादशी, तर सगळ्यांना आता उद्या आपण उद्या ब्लॉग करूया मस्त छानसा. तर हा ब्लॉग आता एंड करूया बाबाजवळच, कारण की आपण बाबाजवळ ब्लॉग करतो 2-3 दिवस झाले. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा बा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Then take care आणि bye bye.
Bye bye.
Bye bye. आता आम्हाला विठोबाचं दर्शन भेटते. बाबा दर्शन करा, पाया पडा विठोबाला. विठोबा येईल बरं परत. हे कुठे करता बघा. आई दिसते का बघू? आई, आई, <laughs> आई कुठे करते बघू. बाबा दर्शन भेटलं ना इथे, लाईव्ह लाईव्ह लावले बघा विठोबाचं दर्शन. बघा, विठ्ठलाचं दर्शन आहे. आता विठोबा येईल बघा. बघा, दर्शन करते बघा बाबा. बघा, बाबा पंढरपूरला नाही गेले, लाईव्ह दर्शन घेतलं बघा बाबाने विठोबाचं. बघा विठोबा, विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी. हा. परत पाया पडा, डबल दर्शन. बघा, बाबाचं माझं दर्शन झाला पंढरपूर. बघा पंढरपूर आपल्या सगळ्यांसमोर लाईव्ह दर्शन चालू आहे आणि रोजचे असतात बघा एकादशी होईपर्यंत लाईव्ह दर्शन दाखवतात मस्त टीव्हीला, न्यूजला. आपल्या गर्दीमध्ये जायची बघा टेन्शन नाही, गर्दीमध्ये इथून दर्शन घ्यायला पाहिजे. बघा सगळं दर्शन घ्या. चला.